नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक संपली आणि आता नवीन सरकार बसणार. आपण वारंवार याच्यावरती व्हिडिओ बनवत आहोत, वारंवार आपल्याला काउंटर व्हिडिओ देत आहोत, वारंवार आपण सांगत आहोत की आता वेळोवेळी काय काय गोष्टी घडणार. मित्रांनो, आता जसं सरकार बसणार त्याच पद्धतीनं त्यांनी जे घोषणा केल्या होत्या त्या घोषणांवरती काम कदाचित केले पण जाऊ जाईल. म्हणजे तुमची लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना हमीभाव असेल, सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, मग इतर सगळ्या गोष्टी घरकुलसाठी किंवा आवाससाठी, निवाससाठी, आरोग्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींवरती आता काम केलं जाईल. मित्रांनो, पण हे काम कधीपर्यंत केलं जाईल यावरती सुद्धा अल्टिमेटम असणं महत्त्वाचं आहे. यावरती सुद्धा ते काम किंवा आपण या एवढ्या दिवसामध्ये एवढ्या वर्षामध्ये काम करणं, काम करून देऊ हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण वारंवार पाहतोय की बा शे- सरकार कशा पद्धतीनं काम करताय, कशा पद्धतीने ते एकमेकाला काउंटर करताय. सरकारला माझी एवढी एक विनंती आहे की आपल्याकडं आत्ता सध्या एक विरोधी पक्ष नेता सुद्धा राहिलेला नाही. म्हणजे सांगायचं झालं, हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय, विरोधी पक्षनेता सुद्धा आता राहणार नाही. कारण की विरोधी पक्षनेता जेव्हा आपल्याला ठेवायचा असतो किंवा विरोधी पक्षनेता, मी कुठल्याही सरकारची बाजू मांडत नाही, परंतु सरकारवरती तासेरी ओढण्यासाठी सरकारची भूमिका चांगली आहे का, योग्य आहे का, वाईट आहे का, कसं आहे की नेमकी सरकार जे योजना आणताय त्याच्यावरती टीका टिप्पणी करण्याचा पूर्णपणे अधिकार हा विरोधी पक्षनेत्याला असतो. परंतु विरोधी पक्षनेता बनण्यासाठी जे काही आपली आमदारकी आहे, जे काही आपले आमदार आहेत महाराष्ट्रातले, त्याचे किमान दहा टक्के तरी त्या पक्षाकडे आमदार असणं आवश्यक आहे. परंतु सध्या जर का परिस्थिती पाहिली तर विरोधी पक्षातले जेवढे काही लोक आहेत, जेवढे काही घटक आहेत, पक्ष आहेत, त्या कोणत्याही पक्षाकडे दहा टक्के आमदार नाही आहेत. म्हणजे दहा टक्के म्हणजे काय, दोनशे अठ्ठ्याऐंशीचे दहा टक्के अठ्ठावीस आमदार. आता अठ्ठावीस आमदार आमदार असणं आवश्यक आहे. तर सर्वाधिक आमदार तर वीस आहेत, सोळा आहेत, बस झालं तेवढंच आहेत. परंतु कुणाकडेही मोठा आकडा नाही आहे, अठ्ठावीस पर्यंतचा आकडा नाही. त्यासाठी कुठल्याही पद्धतीने कोणत्याही पक्षाला आपल्या विरोधी पक्षनेता देता येणार नाही. तर त्यासाठी याचा अर्थ असा नाही की तो आपण माज करू नका. खूप चांगलं, तुम्ही तुमच्या पुढील शासन स्थापनेसाठी, तुमच्या मुख्यमंत्री पदासाठी, उपमुख्यमंत्री पदासाठी, तुमच्या सरकारसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारा अभिनंदन तुम्हाला. परंतु ज्या काही तुम्ही बोलले होते त्यावरती तुम्ही काम करा. मायबाप सरकारला एवढी विनंती आहे की जे काही तुम्ही पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये जे काही देणार आहात तुम्ही लाडक्या बहिणींसाठी, एवढं सुद्धा मात्र लक्षात घ्या की त्याच लाडक्या बहिणींचे जे मुलं आहेत, जे भाचे आहेत तुमचे, त्यांचं जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, जे तिकडं सोळा सोळा घंटे, अठरा अठरा घंटे, हा बारा बारा घंटे त्या ठिकाणी लायब्ररीत बसतात आणि जिचा घाम तिथं जिरवतात, त्यांना मात्र ज्या वेळेला फॉर्म भरायची वेळ येते त्यावेळेस पैसे राहत नाही. एखादा मुलगा जर का दहा ठिकाणी फॉर्म भरत असेल तर त्याचे दहा हजार रुपये जातात आणि सोबत जाण्या येण्याचा खर्च वेगळा असतो, नेट कॅफेला देण्याचा खर्च वेगळा असतो. त्या परीक्षा फीवरती तेवढं काम करा, ते परीक्षा फी तुमची कमी करा, वाढवलेली परीक्षा फी कमी करा. सोबतच शेतकऱ्यांना जे तुम्ही शब्द दिले की आम्ही कर्जमाफी करू किंवा सातबारा कोरा कोरा करू, कोरा कोरा करू, ते आवर्जून तुम्हाला सांगतो की सातबारा तुम्ही जे काय बोललं ते करा. त्यासोबतच जो अमाप जे महागाई आहे, महागाई वाढत आहे, तेलाचे दर वाढत आहे, साखरेचे दर वाढत आहे, इतर सगळ्या गोष्टींचे दर वाढत आहे, ते दरांवरती थोडंसं काम करणं महत्त्वाचं आहे. त्या दरांवरती काम करा. हे आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्यांना जो खताचा साठा उपलब्ध होत नाही आहे वेळोवेळी आणि खताचा साठा साठा उपलब्ध होत नसल्यामुळे त्यांना महागाईचा महागाईला तोंड द्यावं लागते आणि अशा वेळेला युरियासुद्धा खूप जास्त किमतीमध्ये खरेदी करावा लागते, त्यांना औषधे खूप जास्त किमतीमध्ये खर्च करा खरेदी करावं लागते. त्यासाठी तुम्हाला काम करणं गरजेचं आहे, त्यासाठी काम करा. मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्या आणि जनतेचे प्रश्न घ्या, जनतेतून प्रश्न घ्या, कारण की आता असं नको व्हायला पाहिजे. नाहीतर मायबाप सरकारला माझी विनंती आहे की सर्वात मोठा शासन किंवा सर्वात सर्वात मोठी सत्ता ही जनतेची सत्ता असते. नाहीतर बाजूला आपल्या बांगलादेशामध्ये जे घडलं तर त्या पंतप्रधानाला किंवा त्यांना जे मुख्य पदाला आहे राहायला सुद्धा किंवा थांबायला सुद्धा जागा भेटत नाही, अशी परिस्थिती येते. तर असं होऊ देऊ नका. तर आपल्याकडं विरोधी पक्षनेता नाही, आता ही पहिली वेळ नाही आहे की विरोधी पक्षनेता नाही आहे, हे बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, विरोधी पक्षनेता राहत नाही. परंतु परंतु जे सामान्य माणसाची जनमानसाची प्रश्न आहेत ते मात्र मांडा, एवढीच विनंती. आणि आपण आपल्या ज्या सरकारसाठी बनवण्यासाठी खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा, खूप सारं अभिनंदन. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.